राहणार म्हणून तालुका मार्ग आहे दाराशिव धाराशिव जिल्ह्याचा मानता आजोबा गणपती म्हणून ओळखला जाणाऱ्या किसान गणेश मंडळाच्या वतीनं त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचा जो वारसा आम्ही चालवतो आहोत अखंड हरिनाम सप्ताह सोळा समिती किसान चौक गुरुंच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आत्ताच आम्ही आपल्या मार्गा तालुक्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी गुरुंजी अरमेसरांच्या गोविंद यलमेसरांना निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधी सुपूर्ण केलेला आहे पुढे आर्थिक मदत पुणे पुलाची पाहिली म्हणून या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं सध्याची जे पूर्वग्रस्त परिस्थिती आहे तिथल्याचा अनुषंग त्याच अनुषंगानं त्यांना मदत व्हावी सहकार्य व्हावं त्यांच्या पुढील आयुष्यासाठी कुठल्या तरी अडचणीला ती मदत व्हावी या ठिकाणी या दोन्ही मंडळाच्या वतीनं समस्त आमचे ज्येष्ठ मार्गदर्शन दर्शकांच्या वतीनं या ठिकाणी मदत केलेली आहे आणि एमेसरांनी देखील ही मदत सपोर्ट केल्याबद्दल त्यांनी देखील मंडळाचे आभार मानले व त्याचबरोबर आम्हाला सगळेजण मार्गदर्शन व सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे देखील मानपूर्वक आभार हजार रुपये व त्याचबरोबर अखंड नाम सप्पा सोळा समिती संत मुरुमच्या वतीनं एकवीस हजार रुपये असे बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जमा करून मुख्यमंत्री साहित्य निधीच्या अकाउंटवर त्याची जी पोचपावती आहे ते गोविंदजी अरमेसरांना सपोर्ट केली